श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, Radha & Pawar Family मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गुढीपाडवा स्पेशल घाट्यांची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ह्या दीपावलीच्या पंत्या होत्या माझ्याकडे शिल्लक राहिलेल्या, त्याचं मेण काढून मी व्यवस्थित घासून स्वच्छ करून आणलेल्या आहेत. आता ही एक पंती घेतलेली आहे मी आणि तिला चपट करून व्यवस्थित घाट्यांचा आकार देणार आहे. म्हणजे आपण ज्या विकतच्या घाट्या आणतो का तसाच आकार येणार आहे या घाट्यांचा. आता ह्या सर्व पंत्यांना मी असाच आकार देऊन घेणार आहे. तर सर्व पंत्यांना मी असाच आकार देऊन घेतलेला आहे आणि ह्या साच्यांना तेल लावून वरती दोरा ठेवलेला आहे. आता गॅसवर पातेलं ठेवून त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर, त्याच वाटीने अर्धा पाव वाटी पाणी, गॅस सुरू करून मध्यम ठेवलेला आहे. अर्धा चमचा दूध टाकलेला आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर दूध टाकल्यामुळे पाकावर ही अशी घाणतण गुण येते, ती सर्व चमच्याने काढून घ्यायची, म्हणजे आपल्या घाट्या पांढऱ्या शुभ्र होतात. तर हा पाक मी जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही केलेला, आपण जशी लाडूची चासणी बनवतो तसाच केलेला आहे. तर मी हा पाक साच्यामध्ये टाकत आहे. आणि आता अशाच हिरव्या रंगाच्या पण मी करून घेतलेल्या आहेत घाट्या. तर एक तासानंतर घाट्या तयार आहेत. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं नवीन वर्ष सुखा समृद्धीचं जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.